तर एकट्या भुजबळांमुळे ओबीसींचा वाटोळं होणार आहे. जर त्यांनी आपल्या अन्नामध्ये, आमच्या अन्नामध्ये माती कालवली तर आम्हालाही ओबीसी आरक्षणाला चॅलेंज करावं लागेल आणि आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो तर ओबीसींचं पूर्णच्या पूर्ण म्हणजे 27% आरक्षण रद्द होऊ शकतो, असा इशारा Manoj Jarange दिलाय.
त्यामुळं व्हायले हे तुम्ही ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या सगळ्यांना समजून घ्यावं. ना विलाजानं ओबीसीचं आरक्षण मला चॅलेंज करावं लागणार आहे, कारण त्यांचा सुद्धा अहवाल स्वीकारलेला नाही. आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या मग निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांचंही पूर्ण देशातलं 27 ते 27% आरक्षण रद्द होऊ शकतं. हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटोळं होऊ शकतं. आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्यात, त्यामुळं आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत. त्यामुळं आमच्या ह्याच्यात त्यांनी माती कालण्याचा प्रयत्न करू नये. हे ओबीसी गावखेड्यातल्या बांधवांनी त्याला समजून सांगावं, नसता ना विलाजानं ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हाला याचिका दाखल करून ते आरक्षण रद्द करावं लागणार आहे आणि ते रद्द होणार आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.